जगात भारी कोल्हापुरी म्हणत कोल्हापूरच्या रांगड्या स्वभावाचं प्रेम शनिवारी एका राजकीय नेत्यानं मिळवलं. यांनी कोल्हापूरमध्ये आगमन झाल्यानंतर वेगळीच खेळी करत थेट मार्गच बदलून टाकला आणि राष्ट्रीय महामार्गाला लागून असलेल्या उचगाव गावामध्ये ते पोहोचले. गावामधील टेम्पो चालक अजय कुमार संदे या दलित कुटुंबाच्या घरी त्यांनी अचानक भेट देत व त्या ठिकाणी थेट स्वयंपाकगृहामध्ये प्रवेश केला. स्वयंपाकघरामध्ये जेवण सुरू असताना त्यांनी स्वतः जेवण करून त्या जेवणाचा आस्वाद घेतला. त्यामुळे त्यांनी शाहूंच्या भूमीतून जो संदेश एका कृतीतून द्यायचा होता तो त्यांनी त्यातून दिला असल्याच्या चर्चा सर्वाधिक रंगल्या आहेत. कोण होते नेते? तर ते काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी. पण त्यांच्या या दौऱ्याचं कारण कोल्हापुरातील तीन प्रमुख कार्यक्रम असले तरी ते त्यापुरतच मर्यादित होतं का? तर नाही. मग यामागचं नक्की कारण काय? त्यामुळे कोल्हापुरातील राजकीय समीकरण बदलणार का? जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. विधानसभा निवडणूक आता अगदी महिना दोन महिन्यांवर येऊन ठेपली आहे आणि त्यासाठी आता सगळ्याच राजकीय पक्षातील नेते मैदानात उतरले. पक्षाचा प्रचार, विधानसभा मतदारसंघाचा आढावा या निमित्ताने त्यांनी महाराष्ट्र दौरे सुरू केलेत. यालाच धरून राहुल गांधीही आतापर्यंत महिन्याभरात दोनदा महाराष्ट्रात दाखल झाले आणि याच दरम्यान त्यांचा कोल्हापूर दौरा झाला. त्यांचा उद्देश काय हे आपण पाहूया, पण त्याआधी कोल्हापुरातील काँग्रेसची राजकीय स्थिती काय हेही समजून घ्यायला हवं. कोल्हापूरचा आतापर्यंतचा इतिहास पाहता या मतदारसंघावर काँग्रेसच्या विचारांचा प्रभाव दिसून येतो. एकोणीसशे सत्तावन्न आणि एकोणीसशे सत्याहत्तरच्या निवडणुकीत इथे शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार निवडून आला होता. हा अपवाद वगळता लोकसभेच्या पहिल्या निवडणुकीपासून ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पर्यंत कोल्हापूरनं आपलं मत काँग्रेसच्याच पारड्यात टाकलं. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव असा सलग काळ काँग्रेसच्या उदयसिंहराव गायकवाड यांनी कोल्हापूरचं प्रतिनिधित्व केलं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये सदाशिवराव मंडलिक काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले. एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतर सदाशिवराव मंडलिक हे शरद पवारांसोबत आले. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार चार ला मंडलिक हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून खासदार म्हणून निवडून आले. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी मंडलिकांनी शरद पवार यांची साथ सोडली. पवारांच्या इतक्या विश्वासू साथीदारांनी बंडखोरी करण्यामागचं कारण छत्रपतींच्या घराण्यातून दिली गेलेली उमेदवारी ठरली होती. कोल्हापूर जिल्ह्यात विधानसभेचे एकूण दहा मतदारसंघ आहेत. त्यापैकी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपर्यंत सहा शिवसेनेकडे, दोन भाजपकडे आणि दोन राष्ट्रवादी काँग्रेसकडे होते. मध्यंतरी मोदींनी घोषणा केल्याप्रमाणे कोल्हापूर जिल्हा हा काँग्रेस मुक्त झाला होता. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांनी काँग्रेसची कमकुवत स्थिती आणखी ठळक केली, कारण शिवसेनेचे संजय सदाशिव मंडलिक यांनी लक्षणीय फरकाने म्हणजे छप्पन्न पूर्णांक एकोणतीस टक्क्यांनी मतं मिळवून जागा जिंकली.
तर एनसीपी दुसऱ्या क्रमांकावर होती. या काळात राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर सुरू असलेल्या संघर्षांमुळे काँग्रेसचा प्रभाव मर्यादित राहिला. कोल्हापूर महापालिका सोडली तर सर्वच ठिकाणी शिवसेना भाजपची सत्ता स्थापन होती. आताचं चित्र पाहिलं तर कोल्हापुरातील दहा विधानसभा मतदारसंघांपैकी चार जागा काँग्रेसकडे, एक जागा शिंदे शिवसेनेकडे, एक अपक्ष शिंदे शिवसेनेकडे, तारा राणी पक्षाचे व जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रत्येकी एक आमदार भाजपचे सहयोगी, तर दोन आमदार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट अशी राजकीय स्थिती सध्या कोल्हापूरची आहे. त्यामुळे जिल्ह्यात काँग्रेसला कमबॅक करण्यासाठी खूप धडपडावं लागणार आहे, हे आताही स्पष्टच आहे. कोल्हापूर जिल्ह्यात आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आठ मतदारसंघात काँग्रेस पक्षाने तयारी केली असल्याचं सतेज पाटील यांनी सांगितलं. या जागा पक्षाकडे घ्या असा आग्रह काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील यांनी धरला होता. याच धर्तीवर काँग्रेसचे कोल्हापुरातील इच्छुक उमेदवार आमदार यांचं मनोबल वाढवण्यासाठी राहुल गांधी यांनी पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूरला भेट दिली. अर्थात याचा मुख्य उद्देश छत्रपती शिवाजी महाराजांच्या नवीन पुतळ्याचं अनावरण करण्याचा होता. कसबा बावडा इथे असलेला हा पुतळा स्थानिक कलाकार सचिन घारगे यांनी तयार केलाय आणि या प्रदेशासाठी ही एक महत्त्वपूर्ण सांस्कृतिक प्रतीक आहे. या सोहळ्याव्यतिरिक्त गांधींनी महाराष्ट्राच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाचा सन्मान करण्याच्या त्यांच्या वचनबद्धतेला अधोरेखित करून प्रख्यात समाज सुधारक छत्रपती शाहू महाराज यांच्या समाधीवर श्रद्धांजली वाहिली. अनावरणानंतर गांधी संविधान सन्मान संमेलनात सहभागी झाले. हा मेळावा संविधानिक मूल्यांच्या महत्वावर जोर देण्याच्या उद्देशाने होता. काँग्रेसच्या अलीकडील उपक्रमांमधील एक मध्यवर्ती थीम म्हणून राहिली आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुका जवळ आल्याने राहुल गांधी यांचा कोल्हापूर दौरा काँग्रेस पक्षाच्या व्यापक रणनीतीची साक्ष देतोय. या भेटीदरम्यानचे त्यांचे कार्य आणि भाषणे राज्यात काँग्रेसचे अस्तित्व आणि प्रभाव मजबूत करण्याच्या उद्देशाने त्यांच्या पक्षाच्या भूमिकेबरोबरच राजकीय उद्दिष्ट दाखवून देत आहेत. काय आहे ती राजकीय उद्दिष्ट, चला जाणून घेऊया. पहिलं उद्दिष्ट आहे ते सांस्कृतिक संबंध आणि प्रादेशिक आव्हानांचं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करून राहुल गांधींनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक अभिमानांचा इको साऊंड करण्याचं उद्दिष्ट ठेवलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज हे राज्यातील एक आदरणीय व्यक्तिमत्व आहेत, शौर्य आणि स्वातंत्र्याचं प्रतीक आहे. या मूल्यांवर काँग्रेसचा भर हा स्थानिक भावनांना, विशेषतः ग्रामीण मतदार आणि पारंपरिक शिवाजी महाराजांच्या प्रशंसकांना आवाहन करण्याच्या उद्देशाने दिसून येतोय, ज्यामुळे प्रादेशिक वारशाचा आदर करणाऱ्या पक्षाची प्रतिमा वाढू शकते. राहुल गांधींसमोर असलेलं दुसरं राजकीय उद्दिष्ट म्हणजे सामाजिक सुधारणांच्या वारशाशी असलेली संलग्नता. प्रगतशील सामाजिक सुधारणांसाठी ओळखल्या जाणाऱ्या छत्रपती शाहू महाराजांच्या समाधीवर श्रद्धांजली अर्पण करणं हे काय दाखवून देतं, तर काँग्रेसची सर्वसमावेशकता आणि सामाजिक न्याय यावर ते लक्ष केंद्रित करते. हे पक्षाच्या उपेक्षित समुदायांच्या अपबिल्डिंगच्या भूमिकेशी सुसंगत असल्याचं दिसून आलंय, जे शाहू महाराजांच्या वारशाची प्रशंसा करणारे आणि काँग्रेसच्या समाज कल्याण अजेंडाशी संरेखित करणारे मतदार आकर्षित होऊ शकतात.
पुरोगामी आणि सर्वसमावेशक आदर्शांसाठी काँग्रेसची बांधिलकी दाखवून देणं भाजपच्या प्रभावाचा मुकाबला करण्याचा हा एक मार्ग असू शकतो. राहुल गांधींची लोकसभेच्या प्रचाराची पद्धत पाहिली तर त्यांचा संविधानिक मूल्यांवर भर दिसून आला आहे. संविधान सन्मान, अधिवेशनात गांधींचा सहभाग, घटनात्मक अधिकार आणि लोकशाहीच्या संरक्षणाविषयी काँग्रेसच्या कथनावर प्रकाश टाकत असल्याचं दिसून येतंय. काँग्रेसच्या देशभरातील प्रचारांमध्ये विशेषतः भाजपच्या विरोधात ही एक थीम आहे. या संदेशावर लक्ष केंद्रित करून राहुल गांधी धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही मूल्यांचं रक्षण करण्याच्या वचनबद्धतेचे संकेत देऊ शकतात, जे भाजप शासनाच्या अंतर्गत राजकीय धोरणात अलीकडील बदलांबद्दल चिंतित असलेल्या मतदारांना प्रतिनिधित्व करू शकतं. काँग्रेसचा स्थानिक नेते आणि आघाडी एकत्र करण्यावर भर आहे. राहुल गांधींच्या कोल्हापूरच्या या भेटीने स्थानिक काँग्रेस नेत्यांना तळागाळातील नेटवर्कला पाठिंबा देण्यासाठी आणि मजबूत करण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलंय. अधिवेशनासारख्या कार्यक्रमांमध्ये स्थानिक राजकीय आणि सामुदायिक व्यक्तींना सहभागी करून घेणं हे युती बांधणीच्या प्रयत्नांना बळ देण्यासाठी एक धोरण असल्याचं समजतंय. विशेषतः महाराष्ट्रासारख्या राज्यात जिथे युती निवडणूक निकालांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. गांधींच्या उपस्थितीने पक्षाच्या सदस्यांसाठी व्हिजिबिलिटी आणि मनोधैर्य वाढवते आणि विधानसभा निवडणूक जसजशी जवळ येते तसा तसा अधिक एकत्रित प्रचारासाठी मंच तयार केला जातोय. राहुल गांधींचा कोल्हापूर दौरा हा महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा, सामाजिक न्याय आणि घटनात्मक मूल्यांप्रती काँग्रेसच्या बांधिलकीला बळ देणारा आहेच, पण त्याचबरोबर आगामी निवडणुकांपूर्वी स्थानिक आघाड्या तयार करण्याचा आणि पक्षाची स्थिती बळकट करण्याचा प्रयत्न देखील आहे. कारण ज्या राज्यात भाजप आणि प्रादेशिक पक्षांकडून कठीण स्पर्धेला सामोरं जावं लागतं, अशा राज्यात पुन्हा प्रभाव मिळवण्याचे काँग्रेसचं लक्ष आहे. आता हे लक्ष काँग्रेसचं स्थान कोल्हापुरात मजबूत करणार का हे पाहणं उत्साहाचं ठरणार आहे. कोल्हापूरचा रांगडा मतदार काँग्रेसला कोल्हापुरात पुन्हा एकदा जवळ करणार का, की इथे काँग्रेस आणि मविआची पिछाडी होणार? विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात सत्तांतर होणार का, की महायुतीचंच विजयाचं बिगुल वाजणार आहे? याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.